ही महाराष्ट्र शासन लिहिलेली गाडी या गाडीमध्ये किती लोक भरलेली आहेत आणि काय सामान आहे आणि रोडच्या या लेन मध्ये येऊन गाडी उभी महाराष्ट्र शासनाची गाडी आहे का ती चेक करा ना साहेब महाराष्ट्र शासनाची गाडी आहे का फक्त चेक करा महाराष्ट्र शासनाची गाडी आहे का ते दाखवायचं आहे मग दाखवा ना त्यांना हा दाखवा फक्त महाराष्ट्र शासनाची गाडी एवढं सामान ब्युरोम कुठं चालली ते आम्हाला विचारायचं ही महाराष्ट्र शासनाची गाडी आहे का ही चौकशी करायला मी पोलिसांना सांगितलंय कोण अधिकारी आहेत आणि महाराष्ट्र शासनाच्या कुठल्या कामासाठी या गाडीचा वापर केला जातो आणि ही गाडी महाराष्ट्र शासनाच्या नावावर रजिस्टर्ड आहे का कोण प्रा जैन आई एस ऑफिसर गाड़ी में है क्या अभी मेरा बैग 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 है है का हम लोग कौन बैग है बैग बैग बोले तो हमने कपड़े का काम है का। तो कपड़े का काम है तो महाराज राशन का गाड़ी कैसे लग घूम सकते बैग है कपड़े खुद के कपड़े है ना तो मैंने किधर न बोला महाराज राशन का, का गाड़ी है जिन अधिकारी के नाम पे है उनका है क्या ठीक है ना आराम से बात करो आराम से बात करिए कोई गलत काम नहीं कर रहे अरे सर सर हम अरे गलत काम अरे सर महाराष्ट्र शासन के गाड़ी में आप कैसे घूम रहे हो मेरे को बताइए अरे प्यार से बात करता हूँ बताता हूँ आपका पहले बताओ आईडी आप आपको अरे मैं कॉमन मैन हूँ मेरे को पूछने का राइट से कॉमन मैन हूँ यस आपको यस हाँ तो मेरे को पुलिस है ना पुलिस को बोलो मेरे पे गुना दाखिल करे फिर मेरा राइट्स बताता हूँ फिर मेरा राईस मेरे को गुन्हा तो दाखल करो आपके की गाड़ी रहे आहे ना इधर हा तो बुलाओ हे अशा प्रकारे सर्रास गाड्या घेऊन फिरतात सरकारी कर्मचाऱ्यांच्या गाड्या महाराष्ट्र शासनाच्या नावाखाली फिरवल्या जातात कोण बोलणार कधी बोलणार कपड्याचं आमचा आहे म्हणतात आणि त्यांच्या कपड्याच्या बॅगा गाडीमध्ये भरलेल्या आहेत काळ्या काचा लावून फिरायचं बिंदास फिरायचं सिग्नलच्या रोड एक्स्ट्रा डिवायडरच्या पलीकडनं गाड्या जा। टाकायच्या महाराष्ट्र शासन असल्या कारणाने बिचारे पोलिसही कारवाई करू शकत नाही हे कधी थांबणार आणि कोण करणार आणि वर्ण सामान्य नागरिकांनी विचारलं की त्याला विचारायचं तुला विचारायचं हक्क कोणी दिला सर्वसामान्य नागरिकांनी जागरूक राहणं हा पण देशामध्ये दे गुन्हा आहे आणि हे सरकारी कर्मचाऱ्यांचे नातेवाईक मित्र सर्वसामान्य जनतेला विचारतात तुला हक्क कोणी दिला वा अरे वा आणि पोलीस प्रशासन म्हणतं की सामान्य जनतेनी जागरूक राहिलं पाहिजे जनतेनी जागरूक राहिलं की असे प्रशासनाच्या नातेवाईक आम्हाला प्रश्न विचारणार तुला अधिकार कोणी दिला